नमस्कार सगळ्यांना. आता आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस आहे रक्षाबंधनचा आणि आता श्रिया तिच्या पप्पांना राखी बांधते. आता श्रियाची राखी बांधून झाल्यावर आम्ही जाणार आहोत गावाला सगळ्या भावांना राखी बांधायला, श्रियाच्या, माझ्या. हे आहेत श्रियाच्या काकांची मुलं, श्रियाचे दोन भाऊ ओमदादा, श्रीदादा. तर श्रिया त्यांना राखी बांधतीये.
आता व्हिडिओ जातो.
कपाळाला लाव बाळ.
अरे किती
आता ओम दादाला लाव. ओम दादाला लाव. हा, बरोबर. खा खा खा.
उष्ट घालला.
पहिले श्रीदादाला बांध, श्रीदादाला. बांध तू, बांध.
अरे किती
आता ओम दादाला.
खोटं खोटं नको. अरे तो गुलाबजामुन. अरे अरे, थांब थांब.
हे काय माहितीये का तुला? हे काय माहितीये?
हे thank.
त्याच्यात
समार, उठा उठा उठा.
दिवाळी आली, उठा उठा आता.
मामाला दाखवणार.
हे आहेत आमचे मोठे दादा, त्यांना बांधतायत राखी चंदाताई. श्रियाच्या पप्पांना पण चंदाताई राखी बांधणार, त्यांच्या बहीण आहेत त्या.
बाबा मध्ये धावतात.
पाया पडा. श्रियाचं आणि तिच्या पप्पांचं इथे झालेलं आहे रक्षाबंधन पूर्ण. आता माझं सुरू.
असं करा, असं करा.
आता मी सगळ्यात आधी आलेली आहे आत्याकडे, आत्याच्या मुलाला राखी बांधायला. हे आहे आत्याचं घर आणि मी बांधते माझ्या आत्याच्या मुलाला राखी. इथूनच गेलो आम्ही आमच्या माहेरी आत्याला घेऊन आणि आत्याच्या मुलीला सुद्धा घेऊन आता गेलो आम्ही आमच्या माहेरी. आता मी बांधते माझ्या भावाला राखी. मी आली आता माझ्या माहेरी.
पॅन्ट पण घाल.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया ग, वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी माया.
कमीत कमी 1000 रुपये टाका नाही काय, 1000 रुपये टाका. बाई इकडे ए पिलो
ही आहे राणी, माझ्या आत्याची मुलगी, ती पण बांधते राखी.
पिलो इकडे इकडे ए भाई श्रेया.
बाबा बाक मारतात बघ. तू पण बोल.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी.
हा, हे आहेत आमचे पप्पा आणि आत्या, त्यांचं चालू आहे
सोबत एक
परत आता घे आरतीचं ताट, परत
रक्षाबंधन.
ॲक्शन ॲक्शन.
कुंकू लाव. आता गाणं बोल ना आत्या.
आपण बोलूया. सोनियाच्या
ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया ग, वेड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी माया.
आता आम्ही दोघी आलो आहोत जयला राखी बांधायला. हा आहे आमचा माझ्या काकांचा मुलगा. खरं माझं रक्षाबंधन आदल्या दिवशीपासूनच सुरू झालेलं होतं. हा माझ्या मावशीचा मुलगा, त्याला मी आदल्या दिवशीच राखी बांधायला गेली, जो की आमच्या जवळच राहतो.
आणि हे आहेत आमचे परेश मामा, माझे सासूबाईंचे भाऊ आहेत हे. आई येत नाही म्हणून ह्यांना दरवर्षी राखी बांधायला मीच जाते. हे पण आमच्या जवळच राहतात म्हणून त्यांनासुद्धा मी आदल्या दिवशीच राखी बांधली. आणि असं झालं आहे आमचं रक्षाबंधन पूर्ण.